इंद्रदेव पण कधी पण प्रसन्न होते, पण त्या त्याचे पण काय खावं ते काय माहिती. थोडा वेळ झालं केलं काय आता डबल पाणी सुरू झालं त्या आता जर जोरात झाले सुरू, मग काय माहिती काय होते. पण मग तोपर्यंत आपला व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि तुम्हाला सगळं दाखवतो काय काय होणार आहे. आईचा या बघा, बबल्स पण येऊ राहिले आता पाण्यामध्ये बरं का. दिसत नसतील तर तुम्हाला नीट नीट दाखवतो. या बघा, हे बघा, अरे हा हे बघा. मित्रांनो, मी आज आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये आहे पण मग इथं खरं सांगतो बरं का, इथं रूमवर आहे मी. तरी बघा बाहेर किती पाणी चालू आहे बरं का. आजची तारीख चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. हे बघा पाणी. जर तुम्हाला खोटं वाटलं तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खरं दाखवतो पाणी पडले की नाही. तिकडं तर जास्तच पाणी दिसू राहिले, पण मग आता काय आपण काय तिकडे जाऊ नाही शकत. हां, हे बघा पाणी बघा, आणि इकडे पण बघू शकता तुम्ही. हे बघा. हां, पण काय होई इथेच उभं राहून पाहू शकतो, कारण की आपल्याकडे छत्री नाही बाहेर जाण्यासाठी. आणि जर बाहेर गेलो ना, हे पाणी सगळं आपल्या अंगावर पडेल, पूर्ण भिजून जाऊ त्या आयला. हे बघा, तरी तुम्हाला दाखवतो बरं का पाणी बघा. हे बघा पाणी, हे बघा साचले पण तिथं साचले बरं का पाणी. हे बघा. हां, बाहेर पाऊस चालू आहे त्याच्यामध्ये तिला पण चहा लय तुला राहते बरं का. केव्हा पण बोलते बरं का मला, बुवा चहा ठेवू चहा ठेवू, मग तिला चहा ठेवावाच लागतो. आणि त्यासोबत तिला दिला मी पार्लेजी. म्हटलं आता तुझा उपवास आहे पण तू खाऊ नाही शकत, त्याच्यामुळे ते दे ठेवून. म्हणून मग तिने ठेवून दिलं. नाही तर ती आता आता खायला बसती माहिती आहे का, तरी फोन फोनवर बोलणं बंद नाही होणार. पण तिचं एवढे हे करायला तरी तरी हसायचं काम चालूच आहे. काय काही नाही, मग काय चालू आहे तू?
काही नाही. फोनवर बोलते.
मग बोल ना. ते बघ बडलं खाली.
बोलते ना.
नीट ठेव जा रे तुझं सगळं साहित्य. <laughs> त्या आईला भाऊ, या पावसाच्या आवाजामुळे पण आपला कानले दुखायला लागले बरं का. आता असं वाटतं थोडं वेळ डॉक्टरकडे जाऊन दाखवून यावं काय झालं नेमकी, मला पण नाही माहिती. तेव्हा का आवाज किती येऊ राहिले बा, तुम्हीच बघा. आता काय करावं या आवाजाला. एक तर आहे तर थांब ना, एक तर आहे ते स्टीलचे पत्रे आज ते ठीक आहे बॉ, सिमिटाचे सिमिटाचे पण नाही.
बघा रे, ऐक.
त्या आईला सगळा आवाज येऊ राहिले कानामध्ये. एक तर सकाळून ते बिल्डिंगच्या साय साईडच्या बिल्डिंगमध्ये काम चालू आहे, त्याचा आवाज येऊ राहिले असा कानामध्ये दुगू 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 करू राहिले. हे तर लयच मोठं आहे त्या आईला पावसाचा आवाज आईला.
पाऊस आवाज गेलं.
त्या खड्ड्यात तिच्या आईला बुवा, त्या पाणी का का बंद होतंय काय माहिती आहे तिच्या आईला. कवा पी बरंच नाही, याला काही टाईम लिमिट आहे की नाही. म्हटलं पावसाळ्यात तर पडणार नाही, शेतीचं नुकसान करणार ना. आता हिवाळ्यामध्ये पडू राहिले. अरे तू उन्हाळ्यात पड ना भाऊ, काही नाही विषय, पण मग असं हिवाळ्यात नको पडू. एक तर आधीच थंडी, वरून तू जास्त थंडी देऊ राहिला असं वाटते बरं का. म्हणून सांगतो, दुसरं काही नाही. पडायचे तर केव्हाही पडतील. हा हां, नाही काय बी नाही जाऊ राहिलं बरं का.
झोपलेत ना.
थोडं थोडं पाणी कमी होऊ राहिलं आता. बाहेर निघून बघतो बरं का. ए बाबा, चालू आहे थोडं थोडं पाणी. अरे असं बाहेर जायचं तेव्हा जाईल बा, आपलं काय करायचं, पाण्याशी मतलब नाही आपला. आपल्याला फक्त पाणी उघडायला पाहिजे बस.
मागच्यापेक्षा तर भाऊ आता जास्त पाणी सुरू झाले बरं का. हे बघा, आवाज तर तुम्हाला पण येत असेल, जोरात जोरात आवाज येत असेल. मध्येच मधून मधूनच ऐकायला येतो बघा, पत्र्यांचा आवाज येऊ राहिले, त्याच्यावर कळून जायचं की जोरात पाणी येऊ राहिले. दुसरं काही नका समजू. आ ओ शिट यार, इतना बारिश पड़ रहा है. जाने दो, हमको क्या करना लेने दो, जाने दो, जाने दो, थोड़ी हवा आने दो, पानी कम हो जाए, फिर मुझे नहीं आता आगे.